ऑपरेशन सिंदूर आणि सुरक्षा विषयक मुद्द्यांवर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या विधानामुळे नवा वाद निर्माण झाला असून हे विधान केवळ देशातच नाही तर पाकिस्तानातही मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं असून तिथल्या मीडियाने भारताविरुद्धच्या प्रचारासाठी त्याचा वापर केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 5000 ड्रोन आले, त्यांच्यावर 15 लाखाच्या क्षेपणास्त्रांचा वापर. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचं हे वक्तव्य सध्या प्रचंड गाजतंय. सुरक्षा तज्ज्ञाच्या मताचा हवाला देत त्यांनी सरकारवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. हेच विधान पाकिस्तानातील मीडिया चॅनल्सवर दाखविण्यात येत असून भारताविरोधात प्रचारासाठी वापर केलं जातंय. त्यामुळे या विधानावरून देशातही राजकीय वातावरण चांगलंच तपलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विधानावर प्रतिउत्तर देताना मूर्खांना उत्तर दिलं जात नाही असा जोरदार पलटवार केला. त्यांनी वडेट्टीवारांवर शाब्दिक हल्ला चढवत फायटर ड्रोन आणि कृषी ड्रोन वेगळे असतात हे ज्यांना समजत नाही त्यांना काय समजवणार असंही ते म्हणाले. वाद वाढताच वडेट्टीवारांनी नागपूरमध्ये स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले की हे माझं वैयक्तिक विधान नव्हतं, मी केवळ एका सुरक्षा तज्ज्ञाच्या विश्लेषणाचा संदर्भ दिला होता, पण माध्यमांनी ते माझ्या नावाने चालवलं. काँग्रेसने यावर सरकारला उलट प्रश्न विचारले. वडेट्टीवार म्हणाले की सरकारला प्रश्न विचारणं आता देशद्रोह झालंय का? 4 दहशतवादी कुठे गेले हे विचारणं चुकीचं कसं, असा सवाल त्यांनी यावेळी केला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
नहीं, देखिए, सीधी बात तो ये है कि अच्छा है, हम लोग 10 साल में केंद्र में मोदी सरकार है, जो पाकिस्तान के साथ में खिलाफ में हमारी जंग शुरू हुई थी, तब हमें किसी ने भी मदद करने की, खुलेआम भारत के पीछे खड़े होने की किसी ने भी तैयारी नहीं दर्शाई। अब ये बहुत ही गंभीर और सीरियस परिस्थिति बन जाती है। हमारे आजू बाजू के जो नेबर कंट्रीज है, उन्होंने भी हमें सहकार्य करने की खुली भाषा नहीं की। जिन देशों को हमने मदद किया वो भी हमारे साथ खड़े नहीं रहे। ऐसे स्थिति में ये डेलीगेशन भेजकर सरकार सबके साथ में संबंध बनाना चाहती है, बढ़ाना चाहती है, तो सरकार को देर आए दुरुस्त आए, ये थोड़ा सा शान, वो क्या बोलते हैं उसको, समझ देर दुरुस्त आई है, ऐसा।